बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट. किराणा मालाची यादी व्हॉट्सॲपवर स्वीकारली जाईल. व्हॉट्सॲप नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चाळीस सत्तर सत्याहत्तर. कळवण शहरात फ्री होम डिलिव्हरी, मनासारखं सारं काही एकाच ठिकाणी. Hariom super market, main road, Kalwan. कळवण तालुक्याचा नैसर्गिक आपत्तीने बाधितमध्ये समावेश, आमदार पवार यांची मागणी. अर्जुन सागर प्रकल्पाचे जलपूजन. जून ते सप्टेंबर दरम्यान कळवण तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेती व पिकांचे नुकसान झाले. नुकसानग्रस्तांसाठी राज्य सरकारने विशेष पॅकेज जाहीर केले असून त्यात नैसर्गिक आपत्तीने बाधितमध्ये कळवण तालुक्याचा समावेश आहे. शेतकऱ्यांना सरसकट मदत व दुष्काळी सवलती लागू होणार असल्याची माहिती आमदार नितीन पवार यांनी दिली. अर्जुन सागर प्रकल्प परिसरात गेल्या पाच महिन्यात सातत्याने पाऊस पडल्याने अर्जुन सागर धरण शंभर टक्के भरले. प्रकल्प स्थळावर आमदार नितीन पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी प्रकल्प लाभ क्षेत्रातील जैदर, कनाशी, खर्डेदिगर परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी पदाधिकारी, संचालक, ग्रामस्थ, कार्यकर्ते यांच्याशी आमदार नितीन पवार यांनी संवाद साधला. आमदार पवार यांनी पुनद प्रकल्प लाभ क्षेत्रातील खर्डेदिगर, जैदर परिसरातील पाणी, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण, सिंचन विभागाच्या नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत विकास कामांचा गावनिहाय आढावा घेत नागरिकांच्या तक्रारी जाणून घेतल्या. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढविणार असल्याचे सुतोवाच देत आमदार पवार यांनी कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना गट व गणात भेटीगाठी देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, युवक तालुका अध्यक्ष कुंदन हिर, माजी सभापती मधुकर जाधव, बबलू वराडे, मनसाराम ठाकरे, रघुनाथ महाजन, भगवान बागुल, प्रभू जाधव, यशवंत पवार, रमेश बागुल, रमेश राकेश वाघ, संजय वाघ, परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.